अखिल अखिल गोराई बौद्धजन विकास संस्था या संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी फार उत्स्फूर्तपणे आज या गोराई विभागामध्ये पेप्सी गार्डन प्रकल्प याच्या गार्डनमध्ये हा उत्सव फार मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम आमचे जे जे कार्यकर्ते आहेत, हा कार्यक्रम यशस्वी घेण्यासाठी गेल्या अनेक दोन ते तीन महिन्यापासून प्रयत्न करत होते आणि त्यांचे प्रयत्न खऱ्या अर्थाने सक्सेस झालेले आहे. कार्यक्रमाला जो प्रतिसाद मिळालेला आहे उत्स्फूर्त, तो बघून तर असं वाटतंय की पुढच्या वर्षी यापेक्षा बी जास्त प्रतिसाद मिळेल आणि घराघरामध्ये आपला या संघटनेचा कार्यक्रम हा जाईल. अनेक मेंबर आम्ही आता गोळा करणार आहोत. म्हणजे आता जर चारशे पाचशे असतील तर पुढच्या वर्षी आम्ही हजारापर्यंत जाणार आणि तमाम लोकांना आमचे कार्यक्रम घेऊन आम्ही त्यांच्याकडे जाणार आहे. संस्थेच्या वतीनं एक ऑफिस आणि एक जागा याचं निर्माण आम्ही करणार आहोत असा संकल्प आज या, या जयंती निमित्त, दिनानिमित्त आम्ही असं केलेलं आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला जागा मिळाली नाही, आम्ही कार्यालय बांधू शकलो नाही, परंतु जाऊ द्या, जे गेलं ते गेलं इतिहासामध्ये, पण आता तरी आपण हे केलं पाहिजे. कारण संस्थेला एक जागा नाही, एक ऑफिस नाही. पहिले ऑफिसचा आपण कार्यक्रम करूया, ऑफिसमध्ये कार्यकर्ते बसले पाहिजे, प्रोग्राम दिला पाहिजे, कार्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. महिलांसाठी विशेषतः महिला आमच्या ऍक्शन मोडवर आहेत, त्या सुद्धा चांगल्या उत्स्फूर्तीने कार्यक्रमाला येतात. आणि आता पूर्वी राहत होतं की बाबा की तुम्ही घरीच राहा, तुम्ही हे करा. आता आमचे कार्यकर्ते म्हणतात नाही, आम्ही आम्ही घरी राहतो, तुम्ही जा पहिले, मग आम्ही येतो मागून. अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांना अनेक प्रकारचे आमच्या घराघरात ज्या महिला आहेत, ज्या महिला पूर्वी घर आणि आपलं मुलं बाळ याचं संगोपन ते करायचं, पण ते पण आता म्हणतात की नाही, आम्ही आलो पाहिजे, तुमच्याबरोबर आम्ही काम केलं पाहिजे. अशा प्रकारे अनेक महिलांच्या काही स्कीम आहेत. महिलांना कसं त्यांचं राहणीमान उंचावणं, हे सगळे कार्यक्रम आता आमचे पदाधिकारी आणि आजी माजी सगळं आपली संघटना ही यावर्षी नवीन झाली पाच वर्षासाठी, परंतु माझी पहिली अट होती की तुम्ही जे मागचे ऍक्टिव्ह जे हे आहेत कार्यकर्ते, महेंद्र गायकवाड, तांबेजी वगैरे हे सगळे, तुम्ही घरी बसायचं नाही, म्हणजे तुम्ही मान काढून घेता का नाही बोलले तुम्ही, मी पहिल्यासारखंच काम करेल.
असं त्यांनी बोललं. आणि मग आज हा आनंदाचा दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा होत आहे आणि आम्ही देखील आज तीन दिवस झाले या कार्यक्रमाची ओढ आम्हाला लागलेली आहे. बरोबर सहा सात वाजले की या कार्यक्रमाकडे येण्याचा आमचा ओढ असतो. तरी याच्यापेक्षाही जास्त कार्यक्रम कसा भव्य होईल आणि विशेष म्हणजे आर्थिकदृष्ट्या आम्ही कसे सक्षम होऊ याचा आम्ही प्रयत्न करू. एवढे बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण.
माझं नाव महेंद्र नारायण गायकवाड, अखिल गोराई बौद्धजन विकास संस्था या संस्थेचा मी माजी अध्यक्ष आहे.
सर, आज चौदा एप्रिल खूप मोठा दिवस मानला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. बोरिवली पश्चिम या ठिकाणी आपण ही जयंती खूप थाटामाटात साजरी करत आहे, या याबद्दल आपले काय मत?
ही जयंती आजच आम्ही साजरी करतो असं नाही, एकोणीसशे ब्याण्णव पासून या विभागामध्ये आम्ही साजरी करतो. परंतु या जयंतीला जो भव्य रूप आलेला आहे ते या इथल्या सभासदांचा जो प्रोत्साहन आहे त्यामुळे या जयंतीला दिवसादिवस दुगणित असा या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे. आणि या वर्षी वर्गणीचा जर तुम्ही बघाल तर म्हणता येईल की पाऊस पडतोय वर्गणीचा, अशा पद्धतीच्या लोकांनी वर्गणी दिलेली आहे. दुसरी या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की काही लोकांनी हा पेप्सी गार्डन मिळू नये याचा चंग बांधला होता, पण आमच्या बरोबर जसे ऍडव्होकेट चंद्रकांत जवरे सारखे माणसं आमच्या पाठीमागे आहेत, त्यामुळे हा जो पेप्सी गार्डन आज आपल्याला मिळालेला आहे आणि लोक आनंदात या पेप्सी गार्डन मध्ये जी मजा लुटतात जयंतीच्या निमित्त, त्याचं कारण चंद्रकांत जवरे, सोनावणेबाई आणि त्याचप्रमाणे आमचे इथले स्थानिक नगरसेवक शिवा सेठी या लोकांचा प्रोत्साहन आहे. माझी कमिटी नवीन कमिटी बरोबर छातीला छाती, खांद्याला खांदा लावून काम करत आहे आणि याचं सर्व श्रेय जर कुणाला जात असेल तर चंद्रकांत जवरे साहेबांचा जो न्यायविधीमधला जो अनुभव आहे आणि कसं कुणाला धोबी पछाड करायचं आणि काम करून घ्यायचं हे जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते चंद्रकांत जवरे साहेबांकडून. पुन्हा एकदा मी संपूर्ण समाजाला बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी आनंद तांबे, माजी चिटणीस अखिल गोराई बहुजन विकास संस्था, गेल्या पंचवीस वर्ष या विभागामध्ये कार्यरत आहे. या विभागामध्ये घराघरातून आपला समाज शोधून ही संघटना प्रस्थापित केलेली आहे. आज त्याचं वटवृक्ष झालेलं आहे आणि वटवृक्षाची छायेमध्ये आपण सर्व या ठिकाणी एकत्र झालो आहोत.
अनेक समस्या या संस्थेने पाहिल्या, चढघडण पाहिला, तरी तिच्यावर मात करून ही संस्था आज जी वृद्धिगत झालेली आहे, भरभराटी झालेली आहे, ते सर्व कार्यकर्त्यांचं श्रेय आहे. जसं आता माजी अध्यक्षांनी सांगितलं, अनेक अडचणी आल्या, जागेच्या अडचणी आल्या, तर सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या आजी माजी कार्यकर्त्यांच्या आणि जे ज्येष्ठ ह्या ठिकाणी सल्लागार आहे, कायदेतज्ञ आहेत, त्यांचं सहकार्य भेटल्यामुळे हे यशस्वीरित्या आपण या पार पाडू शकलो. आणि जी वर्गणी रूपाने आज आपल्याला जो भरघोस पाठिंबा या विभागातील आपल्या बौद्ध समाजाने दिलेला आहे ते वाखाणण्यासारखं आहे. आणि सर्वांच्या परिश्रमातून, तरुणांच्या परिश्रमातून, महिलांच्या परिश्रमातून आणि सर्व तमाम जुन्या माझ्या कार्यकर्ते, सभासद, सल्लागार यांच्या सर्व श्रमातून निर्माण झालेलं हे आजचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती आपण या पेप्सी गार्डन मध्ये आपण साजरी करत आहोत. त्या निमित्त मी या तमाम बौद्ध समाजाला एक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भीम.
अगर आप ये वीडियो यूट्यूब पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप फेसबुक पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।